मन मंदिरा गजर भक्तीचा.
हे मागितलं नाही, मी का मागू आणि मी का माझ्या कुळाला बट्टा लावू? महाराजांनी काहीच मागितलं नाही, महाराज निघून गेले. मात्र देवाच्या अंतकरणामध्ये ही सल होती की महाराजांची परिस्थिती बिघडलेली आहे, काहीतरी त्यांनी मागावं, आपण काहीतरी त्यांना द्यावं, अशा पद्धतीचा प्रयत्न देवाने केला, फेल ठरला, निघून गेले महाराज. महाराजांची वारी सुरू होती. देव प्रयत्न करायचा प्रत्येक वारीला की महाराज तुम्ही काहीतरी मागा, मात्र देव मागत नव्हते. एकदा वारी झाली आणि देवाचा पडलेला चेहरा रुक्मिणी मातेने बघितला आणि रुक्मिणी मातेने देवाचा चेहरा पडलेला बघितल्यानंतर पाठीमागे रुक्मिणी, पंढरपूरला गेल्यानंतर आपल्या लक्षात येईल देवाच्या बरोबर नाही रुक्मिणी माता, रुक्मिणी माता थोडी बाजूला आहे, बरोबर ना, अशी पाठीमागं आहे. पाठीमागं असलेली रुक्मिणी थोडी पुढे आली आणि आईसाहेब पुढे आले आणि बघितला देवाचा चेहरा पडलाय. आईसाहेबांनी विचारलं, का हो काय झालं, चेहरा जरा पडलेला वाटतोय. देव रुक्मिणी मातेला बोलायला लागले. देव म्हणतात, रुक्मिणी काय सांगू तुला, थोड्या वेळापूर्वी महाराज आलते. कोणते ते ते कोणते देहूचे ते महाराज तुकाराम महाराज आले होते. मग त्यांचा काय विषय? काय नाही म्हणे रुक्मिणी काय सांगू तुला, अनेक पिढ्यापासून त्यांच्या घरामध्ये माझी वारी सुरू आहे, न चुकता महाराज येतात दरवर्षी आषाढी कार्तिकीला. मग अहो येतात एवढे वर्ष झालं, पण अजून माझ्याकडे त्यांच्या वाडवडिलांनीही मागितलं नाही, ते पण काहीच मागत नाहीत माझ्याकडे. मला असं वाटतं की त्यांनी माझ्याकडे काहीतरी मागावं आणि मी त्यांना काहीतरी द्यावं, पण ते काहीच मागत नाहीत. रुक्मिणी माता म्हणली, एवढीच आहे का तुमची समस्या? मी प्रयत्न करते, मी द्यायला बघते. आता देवच होते ते, देवाला माहित होते त्यांचे भक्त कसे आहेत, पण आता रुक्मिणी माता म्हणते मी प्रयत्न करते. देवाने सांगितलं, नको रुक्मिणी, ते गिराईक माझं आहे, कशाला जाते तू त्याच्याकडे, नाही तुझ्या मागे लागणार ते. आता रुक्मिणी माता देवाला म्हणायला लागल्या, देवा तुमचे भक्त असेच आहेत म्हणे, उगा नाटकं करतेत वरून वरून, पैसा दिसल्या कोणाला वाटत नाही पैसा नसावा, मग प्रयत्न करते म्हणे मी. आता रुक्मिणी म्हणजे लक्ष्मीचाच अवतार ना, ती लक्ष्मी म्हटली, रुक्मिणी माता म्हटली मी बघते बघते ना, आता समोर पैसा बघितला कसे ढळत नाहीत तुमचे महाराज, बघू प्रयत्न करून. ठीक आहे म्हटलं, कर प्रयत्न. रुक्मिणी माता पंढरपूरवरून निघाली प्रवास करत, कुठे? देहू गावामध्ये. देहू गावामध्ये आल्यानंतर देहू गावामध्ये रुक्मिणी मातेने विचारलं, का हो तुकाराम महाराजांचं घर कुठे? लोकांनी सांगितलं हे तुकाराम महाराजांचं घर समोर आहे. रुक्मिणी माता गेल्या, तुकाराम महाराजांच्या घरासमोर उभा आहेत रुक्मिणी माता. आवाज दिला, महाराजांचं घर वाजवलं, महाराजांनी दरवाजा उघडला, बघितलं तर आई साहेब प्रत्यक्ष तुकाराम महाराजांना भेटण्याकरता आल्यात. तुकाराम महाराजांनी आई साहेबांना विचारलं, का हो आई साहेब आज रस्ता चुकून इकडे कुणीकडे आलात तुम्ही? पंढरपूर तर तिकडे राहिलं, तुम्ही इकडे कुठे? तर आई साहेब म्हटलं, काही नाही महाराज, तुम्हालाच भेटण्याकरता आले. मग भेटण्याकरता आले म्हटल्यानंतर तुकाराम महाराजांना थोडं खरखरलं मनामध्ये, आता रुक्मिणी माता कधी न येणाऱ्या इकडं आज कस काय इकडं आल्यात, कसं काय येणं केलं, कशा करता तुम्ही आलात? विचारल्यानंतर रुक्मिणी माता म्हटलं, काही नाही महाराज, मला थोडं काम आहे तुमच्याकडे, मी काहीतरी मागण्याकरता आले. आता गेली होती कशाला?
द्यायला गेली होती, म्हणायला लागली काय, मागायला आले. आता मागायला आले हे त्रिभुवन ज्याच्या ताब्यामध्ये, असा तिचा नवरा आहे, असा तिचा पती आहे. त्रिभुवनातल्या वृक्षाची या पाने हाले ज्याची सत्ता, असा कर्तृत्ववान एवढा शक्तिमान जिचा पती आहे, अशी बाई जर म्हणते मी तुमच्याकडे मागायला आले, कसं पटल? संपूर्ण जग त्याच्या ताब्यामध्ये. असं रुक्मिणी माता म्हटल्यानंतर तुकाराम महाराजांच्या लक्षात आलं काहीतरी काळं पांढरं आहे. पण तुकाराम महाराज होते ते महाराज पुढचेच होते, ते पंढरपूरच्या पुढचेच आहेत ना महाराज, पुढेच आहे देऊ आपल्या दृष्टीने पुढचेच होते महाराज. महाराज म्हणले असं आहे का, बरं बरं या मग. मध्ये मध्ये बोलवलं, आदर सत्कार वगैरे केला. आणि आदर सत्कार केल्यानंतर रुक्मिणी मातेला विचारलं काय मागायचं तुम्हाला सांगा, काय पाहिजे तुम्हाला. असं म्हटल्यानंतर रुक्मिणी माता म्हटली महाराज मी काहीतरी मागण्याकरता आले. तिला माहित होतं देवाने प्रयत्न केले, देवाचे प्रयत्न फसले, थोडा वेगळा डाव टाकला रुक्मिणीने. आणि रुक्मिणी माता म्हटली महाराज मी तुमच्याकडे मागण्याकरता आले, पण एक काम करा, तुम्ही मला वचन द्या की मी जे मागल ते तुम्ही मला दिलं पाहिजे. वचन द्या म्हटल्यानंतर महाराजांना कळालं नाही, पण शेवटी आता दिलं वचन. महाराजांनी वचन दिलं आणि सांगितलं तुम्ही जे मागताल मी ते तुमच्याला यथाशक्ती देण्याचा प्रयत्न करेल. मग मागा तुम्हाला काय मागायचंय. तर त्यावेळेस रुक्मिणी मातेने मागणं मागितलं तुकाराम महाराजांजवळ, महाराज माझं एकच मागणं आहे तुमच्याकडे की तुम्ही माझ्याकडे काहीतरी मागावं, हे मागणे. रुक्मिणी माता काय म्हटली, तुम्ही माझ्याकडे काहीतरी मागावं हीच माझी मागणी आहे तुमच्याकडे. आता महाराजांच्या लक्षात आलं हे कशा करता डाव टाकला होता. आता पण महाराजही त्या पांडुरंगाचे भक्त होते. महाराज म्हटले असं होय, असं मागणं मागितलंय का? मग महाराजांनी सांगितलं मलाही तुम्ही तेच मागणं द्या. काय? माझंही तुमच्याकडे तेच मागणं आहे की तुमचा चेहरा इथून पुढे मला कधीच दिसू नये, हेच माझं मागणं आहे तुमच्याकडे. काय म्हटले महाराज? की तुमचा चेहरा, तुमची लक्ष्मी, तुमचं धन तुमच्या पशीच राहू द्या आणि तुमचा चेहरा परत कधीच दिसू नये मला, हेच माझं मागणं आहे. पाठवलं ना वापस महाराजांनी. याला म्हणतात खरा भक्त. गेली होती रुक्मिणी माता धन द्रव्य संपत्ती देण्याकरता, पण पांडुरंगाचे भक्त तुकाराम महाराज अजिबात त्यांनी घेतलं नाही. नाराज झाली रुक्मिणी माता आणि परत आली. परत आली रुक्मिणी माता आणि आल्यानंतर रुक्मिणी मातेचा चेहरा पडलेला बघितला देवाने. पडलेला चेहरा बघितला तर देवाने ओळखलं, कारण देव कोण आहे? न सांगता तुम्हा कळू येते अंतर, असा असणारा तो भगवान परमात्मा. देवाने रुक्मिणीचा भाव, रुक्मिणीच्या अंतकरणातली गोष्ट ओळखली आणि न राहून रुक्मिणी मातेला देव टोचून बोलले, म्हटले का ग रुक्मिणी, झाला का तुमचा घेण्या देण्याचा व्यवहार? तू दिलं का काही? त्यांनी घेतलं का काही तुझ्याकडून?
असं म्हटल्यानंतर रुक्मिणी मातेला आणखीन दुःख झालं. ती म्हणली काय देवा काय सांगावं, तुमचे भक्त लय प्रयत्न केले त्यांना अडकवण्याचे, पण ते भक्त तुमच्यासारखेच आहेत म्हणले, ते माझ्या लादी लागणार नाहीत, ते लक्ष्मीच्या पाठीमागं पळणारे नाहीत माझे भक्त, असे म्हटले. सबसेल फेल गेला कार्यक्रम रुक्मिणी मातेचा. ऐका, जगद्गुरु तुकाराम महाराज कित्येकदा प्रयत्न केले देवाने त्यांना देण्याचे, त्यांनी घेतलं नाही. रुक्मिणी माता तिचा पण लाग लागला नाही तिथं. दुसऱ्या वारीला जगद्गुरु तुकाराम महाराज परत पंढरपूरला आले. चंद्रभागेचं स्नान केलं, पुंडलिक रायाचं दर्शन घेतलं आणि राऊळामध्ये जगद्गुरु तुकाराम महाराज गेले. राऊळामध्ये गेल्यानंतर देवाने बघितलं आणि देवाने मनाशी ठरवलं, आज महाराज माझ्याकडे आलेत, आता त्यांना परत पाठवणार नाही, काहीही केलं तरी त्यांना मी मागायला लावीन. देवाने ठरवलं मनामध्ये. तुकाराम महाराज गेले, बारीला लागले, दर्शनाची नंबर आला त्यांचा, दर्शन घेतलं देवाचं, पुढे निघणार, देवाने धरला हात तुकाराम महाराजांचा हात धरला देवाने. देवाने सांगितलं, ऐका, देव म्हणतात तुकाराम महाराज आज मी तुम्हाला सोडणार नाही, तुम्ही काहीतरी माझ्याकडे मागितलंच पाहिजे. झाली का पंचायत महाराजांची? प्रयत्न करत आहेत, नाही मागायचं, पण देवाने हात धरला, सोडणार नाही. मग देवाचा हात धरलेला बघून तुकाराम महाराजांच्या गोष्ट लक्षात आली, आज काही ना काही महाराजांकडे देवाकडे आपल्याला मागावं लागणार. ना विलास झाला तुकाराम महाराजांचा. मग सरते शेवटी तुकाराम महाराज म्हणतात की देवा तुला जर मला द्यायचंच आहे ना, तू देण्याकरता उतावळा झालेला आहे, तुला वाटतंय मी काहीतरी मागावं, मग मी मागितल्यानंतर तुला आनंद होईल का? देव म्हटलं हो ना महाराज, तुम्ही माझ्याकडे काहीतरी मागितल्यानंतर मला फार आनंद होईल. देव म्हटले देवा तुझ्या आनंदाकरता मागतोय, मला काही गरज नाही, पण तुझ्या आनंदाकरता मागतोय, मग मागा ना म्हणे महाराज. पण ऐका, तुकाराम महाराज म्हटले देवा तुला द्यायचंच आहे ना, तर मला एक दे. काय दे? की ज्या माणसाचं काय, ज्या माणसाचं कारण हे अमरपदाला प्राप्त झालेलं आहे, ज्या माणसाचं स्वरूप हे अमरपदाला प्राप्त झालेलं आहे आणि ज्या माणसाचं कार्य हे अमरपदाला प्राप्त झालेलं आहे, अशांची संगती दे. त्या महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. वा वा वा.
जगद्गुरु तुकाराम महाराजांनी देवाच्या जवळ मागणं मागितलं, देवा आहे स्वरूप अमर आहे आणि कार्य अमर आहे. थोडा विषय जरा किचकट आहे, लक्ष देऊन ऐका. कारण अमर कोणाचं असतं? तर तुमचं आमचं सामान्य लोकांचं कारण अमर नाही. का? तुम्ही आम्ही लोक पृथ्वी तलावरती जन्माला आलो, आपले तीन कारण शास्त्रकार सांगतात. तुम्ही आम्ही जन्माला येण्याचं पहिलं कारण आपली वासना, बरोबर ना, वासना. आणि दुसरं कारण सांगितलं आपलं राहिलेलं कर्म, आणि तिसरं कारण सांगितलं जीवाचं पाप. तीन गोष्टीमुळे तुम्हा आम्हा लोकांना सामान्य जीवाला पृथ्वी तलावरती जन्म घ्यावा लागतो. पाप, कर्म आणि वासना या तीन गोष्टीमुळे तुमचा आमचा जन्म होतो. अनेक उदाहरणं आपल्याला सांगता येतील. त्यामध्ये वासनेमुळे जड भरत महाराजांना जन्म घ्यावा लागला. भागवतामध्ये 5व्या स्कंदामध्ये कथाभाग येतो, सर्वांना ज्ञात आहे. सामान्य जीवाचा जन्म वासनेमुळे संभवतो, सामान्य जीवाचा जन्म कर्मामुळे संभवतो. केले कर्म झाले तेची भोगाले, उपजले मेले ऐसे किती. आणि सामान्य माणसाचा जन्म हा पापामुळे, त्याचं राहिलेलं पाप उपभोगण्याकरता त्याला जन्म घ्यावा लागतो. हे आहेत तुमच्या आमच्या जन्माला येण्याची कारण. पण संत महात्म्यांच्या बाबतीमध्ये जर विचार केला तर संतांचा जन्म हा वासनेमुळे होत नाही, संतांचा जन्म कर्मामुळे होत नाही आणि संतांचा जन्म पापामुळे होत नाही. म्हणून त्यांचं कारण कसं आहे तर त्यांचं कारण हे अमर आहे. त्यांना कारण काहीही नाही जन्म घेण्याकरता, म्हणून संतांचं कारण हे अमर आहे. दुसरी गोष्ट सांगितली महाराजांनी, स्वरूप. आता मला सांगा, तुमचं आमचं हे स्वरूप आहे, हे शरीर हे स्वरूप आहे, हे स्वरूप अमर आहे का महाराज आपलं? नाही अमर. 50 वर्षापूर्वी आपण नव्हतो, काही असतील हे लोक, पण ते पण 70, 80, 100 वर्षापूर्वी नव्हते. 100 वर्षापूर्वी, 50 वर्षापूर्वी आपलं हे स्वरूप नव्हतं आणि पुढे 50 वर्षानंतर आपण राहू का कोणीही गॅरंटी देऊ शकत नाही. म्हणजे आपलं स्वरूप हे अमर आहे का बाबा? आपलं स्वरूप अमर नाही, आपलं स्वरूप मरणार आहे. पण संतांच्या बाबतीमध्ये जर विचार केला तर ऐका, आमचे श्री संत भगवान श्री ज्ञानोबाराय पुण्यसलीला इंद्रायणी नदीच्या तीरावरती संजीवन समाधीस्थ असणारे भगवान श्री ज्ञानोबाराय, त्यांचं स्वरूप अमर आहे महाराज. 700 वर्ष झाले ज्ञानोबाराय संजीवन समाधीमध्ये आहेतच महाराज. आजही आपण जर खऱ्या अंतकरणाने, स्वच्छ अंतकरणाने जर समाधीवरती डोकं ठेवलं तर ज्ञानोबारायाच्या चैतन्याच्या लहरी आपल्याला तिथं जाणवतात. ते ज्ञानोबारायाचं स्वरूप अमरत्व आहे. या वर्षीचा सोडा प्रसंग, पण दरवर्षी आळंदीमध्ये 10 लाख लोकांच्या वरी ज्ञानोबारायांच्या संजीवन समाधी सोहळ्याला लोक हजर असतात. हे कशाचं लक्षण आहे? तर ज्ञानोबारायांच्या स्वरूप अमरत्वाचं हे लक्षण आहे. विठाला संत महात्म्यांचं स्वरूप हे अमर असतं. 400 वर्ष झाले जगद्गुरु तुकोबाराय आजही देहूमध्ये उपस्थित आहेत. दरवर्षी महाराज येतात आणि बीजेचा सोहळा आपण साजरा करतो. महाराजांचं स्वरूप अमरत्व अनेक संतांचं आपल्याला सांगता येईल. संत महात्म्यांचं स्वरूप अमरत्व असतं, तुमचं आमचं स्वरूप अमरत्व नाही. आणि राहतापैकी राहिली तिसरी गोष्ट, ती तिसरी गोष्ट आहे कार्य अमरत्व. फळ म्हणजे कार्य ना, फळ म्हणजे कार्य. तर कार्याच्या बाबतीत जर विचार केला तर तुमचं आमचं कार्य असतं. आपलं कार्य काय? तर आपलं कार्य एखादा बंगला बांधला ते आपलं कार्य आहे. तर किती दिवस टिकतं आपलं कार्य? चांगलं जर कंस्ट्रक्शन असेल, चांगला जर बंगला बांधला आपण व्यवस्थित सगळ्या गोष्टी व्यवस्थित वापरून, तर ते फार तर फार किती वर्ष टिकेल महाराज? ते 100 वर्ष टिकेल, बरोबर ना? चांगलं माळवत बांधलं तर ते 200-300 वर्ष टिकेल, 1-2 पिढ्या टिकेल, पण त्याच्या पुढे ते नष्ट होणार आहे. आपल्या हातचं आपण निर्माण केलेलं कार्य हे अमर नाही, ते कधी ना कधी मरणार आहे. घर असेल, बंगला असेल, अनेक भानगडे असतील, त्या मरणाऱ्या वस्तू आहेत. पण ऐका, संत महात्म्याने केलेलं कार्य ते आजही जिवंत आहे आणि पुढेही राहणार. ज्ञानोबारायांचं कार्य ज्ञानेश्वरी आहे. 700 प्लस झालेत, 700 वर्ष होऊन गेलेले आहेत ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीला. आजही ज्ञानेश्वरी जिवंत आहे आणि पुढे चंद्र सूर्य असेपर्यंत ज्ञानेश्वरी राहणार आहे. हे संतांचं कार्य अमरत्व आहे, संतांचं कार्य अमरत्व, बरोबर ना? चंद्र सूर्य असेपर्यंत ज्ञानेश्वरी राहणार, चंद्र सूर्य असेपर्यंत जगद्गुरु तुकाराम महाराजांची गाथा राहणार, नाथांचं भागवत राहणार. या सगळ्या गोष्टी संतांचे कार्य, म्हणजे संतांचं कार्य पण अमर आहे आणि संतांचं स्वरूप पण अमर आहे आणि संतांचं कारण पण अमर आहे. विठाला म्हणून जगद्गुरु तुकाराम महाराज देवाकडे मागणं मागत असताना म्हणतात की देवा, तुला जर मला द्यायचंच असेल तर काय कर, असं ज्याचं अमरपणा तीनही बाबतीमध्ये संभवतो, सिद्ध होतो, काय कर, अशांची संगती दे.
ऐसी संग
ऐसियाचा संग.
मन मंदिरा गजर भक्तीचा.